चला, तुम्ही म्हणता काय चाललंय? तर कांदा आता जवळजवळ तीस पिशव्या कांदा भरून आले, जास्तच पण कमी नाही होय आहे. तिथं वर आपला हजार आंब्यापेक्षा जास्त आंबा आलाय. आता ही सगळा आंबा तुम्हाला आंबा दाखवते. प्युअर लोणच्याची कैरी पप्पा घेऊन आल्यात गाडीवरती. तेवढा हजार बाराशे गाडीवर आला आंबा. दोन इऱ्याची पिशवी, परत दोन हाडप्या, एक नाव आहे पिशवीचं ती भरून, माशाची पिशवी म्हणतात त्याला तसं. पण ती नवीन आणले त्या दोन त्यांना आणि दोन आम्हाला आणले, ती भरून आणल्यात. आणि ह्यो आंबा आपण आणलाय. तर चाललंय आता आता संध्याकाळी अजून फोडायचा, स्वयंपाक करायचा, जेवायचं. रातच्या बारा बारा एक एक म एक एक नाही तुम्हाला दाखवलंय, दोन बिन तीन बी वाजतात आंबा फोडाय. तर इलाज नाही, एवढा आंबा फोडून लोणचं बनवायचं, कारण की लोणचं आपलं सगळं संपत आलंय. ऑर्डरी पटापटा पटापटा आले, त्याच्यामुळं आता आंब्याचा सीझन आहे, त्याच्यामुळे लोणच्याला कमी नाही, पटापट ऑर्डर टाका. जी काय आपण बनवलं होतं दोनशे तीनशे किलोपेक्षा जास्त लोणचं झालं ते सगळं. अगोदर थोडा आंबा, नंतर थोडा आंबा, ते सगळ्या ऑर्डरी गेल्या. आता अजून लोणचं आहे, ज्यांना कुणाला ऑर्डर टाकायची त्यांनी टाकू शकता. अजून तोपर्यंत लोणचं आपला बनतंय. आता काय तुम्हाला सगळी कशाचीच कमतरता नाही. चुलीवर भाजून पाट्यावर वाटून डेऱ्यातील लोणचं भेटेल म्हणून सांगितले. अं, खारेक, पिवळा खारेक, लाल लोणचं एक आणि कारळाचं लोणचं एक, तीन प्रकारची लोणची भेटतील. ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी पटापट ऑर्डर टाका आणि बघत राहा व्हिडिओ कसे वाटतात काय. आता व्हिडिओ काढाय दोन तीन दिवस झाले टाईम नाही. अगोदर म्हणलं कांदा भरून घ्यावा, म्हणजे आहे पुढं एक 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 काम चालू आहे. तर असू द्या, भरते एवढा आंबा. ही पाण्यात टाकायचंय, पाण्यात टाकायचं चाललंय आंबा. तर असा आंबा आणलाय, कसं वाटतंय तुम्हाला बघा आंबा. ही असा कुठं कुठं ही कशाने झाला माहितीये का? उन्हाने झालाय. ही उन्हाने, ऊन जास्त आहे ना त्याच्यामुळं उन्हाने झालाय. आता कोण कोण म्हणून पिकलेला आंबा आहे, पण तसं नसतं. ही ऊन पडल्यामुळं होतंय त्याला, हो का असं ऊन पडल्यामुळं असं थोडं थोडं गॅस. म्हणजे स- सगळी माहिती तुम्हाला देणं गरजेचं आहे. तुम्ही म्हणता तसा कसं काय, तर अं, बऱ्याच जणांना माहित असेल की आंब्यावर उघडा आंबा म्हणजे वर असला आणि ऊन पडलं की तसं होतं. स्वच्छ ही पाणी टिपाड पण धुवून घेतले स्वच्छ आणि हो का असे आंबे टाकले ते. कसा वाटतो हिरवागार मस्त असा आंबा. पटापट ऑर्डरी टाका, प्युअर लोणचं खावा ज्यांना कोणाला पाहिजे. आपण ह्या वर्षी जास्तीत जास्त लोणचं घेऊन आलोय. पाण्यात पप्पा चार वाजता आले आंबा घेऊन. थोडा वेळ थंड व्हायला ठेवलं गाडीवर आलेलं, आणि परत आता पाण्यात टाकायचं, मग स्वयंपाक बनवून जेवण करायचं आणि मग संध्याकाळी साडेनऊ दहा वाजता फोडायला घ्यायचं. आणि मग फोडलं की मग संध्याकाळी सुकवायचं आणि सकाळी लोणचं घालायचं, असं काम आहे. लोणच्याला वाटण बिटण पाट्या वाटून ठेवलंय. दोन दोन दिवसात सगळं भरून.